अरे वा, अतिशय छान मसाला वांगी आणि मसाला भात, खूपच छान कॉम्बिनेशन. सोपी घरगुती साहित्यातली कृती आणि चविष्ट दोन पदार्थ. तर सविस्तर कृती बघूया, नक्की आवडेल, खूपच छान लागतं खमंग. तर त्यासाठी असे हे हिरवे वांगी देठ कापून उभे चिरून घ्यायचे आणि पाण्यामध्ये भिजत ठेवायचं, स्वच्छ धुवून घेऊन. नंतर 200 ग्राम शेंगदाणे आणि एक छोटे 2-4 खोबऱ्याचे तुकडे मिक्सीमध्ये वाटलेले, त्याची पूड आणि प्लस 1 चमचा हळद, 2.5 चमचे लाल तिखट, 2 चमचे गरम मसाला आणि 1 चमचा मीठ मसाला म्हणजेच मटण मसाला जो एव्हरेस्टचा मिळतो तो, आणि अद्रक लसूण पेस्ट जवळपास 1.5 ते 2 चमचे आणि चवीपुरते मीठ. सगळं एक जीव असं वाटण करून घ्यायचं. जास्त बारीक नाही वाटायचं, दरदरं वाटून घ्यायचं थोडंसं. आणि हे वांग्यामध्ये असं छान स्टफ करायचं, भरायचं दाबून दाबून व्यवस्थित, जेणेकरून मसाला वांग्यामध्येच राहिला पाहिजे. तर हे पाव किलो वांगी बनवलेत मी, साधारण 5 ते 6 वांगी बसतात पाव किलोमध्ये, 6-7 मीडियम ह्या आकाराची. तर हे बघा, अशा प्रकारे सर्व वांगी मी भरून घेतलेत. मस्त. आणि हा उरलेला मसाला आपल्याला नंतर त्यातच घालायचा आहे. आधी वांगी तळून घ्यायचं आहे. हे बघा, मी जास्तही तेल घेतलं नाही आहे, अगदी मध्यम म्हणजे चमच्याने म्हणाल तरी 3 ते 4 चमचे तेल आहे.
आणि त्यामध्ये असे वांगी छान तळायला ठेवून द्यायचे. झाकण लावायचं आणि हा असा रंग होईपर्यंत म्हणजे एक साधारण एक दोन मिनिटांनी परतायचं. रंग बदलतो, वांगी तळलेलं आपल्याला कळतच. परत एकदा झाकण लावायचं, परत एकदा थोडा वेळ नरम व्हायला ठेवायचं आणि त्यानंतर तो जो एक वाटी उरलेला मसाला होता तो सर्व मसाला कढईमध्ये घालायचं आणि छान असं मिक्स करून परत एक 2 ते 3 मिनिटासाठी परत एकदा झाकण लावून ठेवायचं. साईडला गॅसवर मी त्याला लागेल इतकं पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर ते गरम पाणी भाजीला घालायचं. शक्यतो वांग्याची भाजी बनवताना किंवा कुठलीही रस्सा भाजी बनवताना कोमट किंवा गरम पाणी असावं, त्यामुळे मसाल्यांची टेस्ट आणि ते टेम्परेचर मेंटेन राहतं आणि भाज्या वगैरे लवकर शिजल्या जातात. आणि हे मिक्स करून हे बघा असं लो फ्लेमवरती झाकण लावून निवांत शिजायला ठेवून द्यायचं. झाली भाजी. आता भाजी होते तोपर्यंत साईडला आपण बनवूया फर्स्ट क्लास मसाला राईस. अगदी सोपा आणि जबरदस्त चविष्ट. त्यासाठी मी इथे 2 कांदे उभे आणि त्यामध्ये दोन भाग केले, असे अर्धे अर्धे उभे म्हणजे निम्मे उभे असे काप करून घेतले. आणि हे बघा असं जरा गुलाबीसर झाला की त्यामध्ये उभ्या चिरलेल्या 2 ते 3 मिरच्या टाकायच्या आणि असं छान मिक्स करून घ्यायचं. परत थोडा वेळ तेलामध्ये कांदा आणि मिरची तळायला ठेवून द्यायचं. कांदा असा जरा लालसर झाला, मिरची तळल्यासारखी वाटली, कलर बदलला की लगेच 2 चमचे अद्रक लसूणची पेस्ट घालणे.
आणि 2 चमचे गरम मसाला. हा गरम मसाला डिलक्स गरम मसाला म्हणून डीमार्टमध्ये मिळतो, तो मसाला मी वापरते. कोणत्याही भाजीला, व्हेज नॉनव्हेज कोणतीही भाजी असो, डिलक्स गरम मसाला हा डीमार्टचा खूपच चविष्ट आणि चांगला असतो. मिळाला तर नक्की वापरून बघा.